करा अशी मागणी करण्यात येते.
म्हणजे तुमच्या अटकेचीच कारवाई व्हावी अशी
हां.
नाही ताई, त्या दिवशी नेमकं काय झालं होतं?
मागणी केली जाते. पण काय झालं होतं नेमकं त्या दिवशी, काय घटना घडली होती ते सविस्तर सांगा.
माझी आता ही मागणी आहे, ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत त्यांनी ते सिद्ध करून दाखवावे. आरोप असे केले की मी दर्ग्यामध्ये घुसले आणि धक्काबुक्की केली, हे गैरवर्तन केलेलं आहे, गैरआरोप केलेले आहेत, त्यांनी ते सिद्ध करून दाखवावेत. आता मलाच गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्याची वेळ आलेली आहे. जो व्हिडिओ दिसतोय तो व्यवस्थितपणे रस्त्यावरचा व्हिडिओ आहे. नक्कीच आम्ही त्यांना अजानचा आवाज कमी करण्यासाठी विनंती केली सगळ्यांनी जाऊन, कारण हनुमान जयंती आमचा सण होता हिंदूंचा, अशा वेळेला सहकार्य करणं त्यांचं कर्तव्य होतं. असं असूनसुद्धा सहिष्णुता धोक्यात आणून, साहचर्य धोक्यात आणून त्यांनी त्या ठिकाणी अतिशय मोठ्या आवाजामध्ये अजान चालू केली होती, ज्याचा अतिशय एक अडथळा होत होता आमच्या प्रार्थनेमध्ये. आणि त्यांना आम्ही आवाहन करायला गेलो असता त्यांनी गैरवर्तन केलं. त्या व्हिडिओमध्ये हे पण दिसतंय की मी कानावर हात ठेवलेले आहेत त्यांचे अपशब्द ऐकून. त्यामुळे मी पण या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांशी बोललेली आहे. माझी सुरक्षितता धोक्यात आलेली आहे, या संदर्भात मी त्यांना विनंती केलेली आहे की माझी सुरक्षितता जी आहे याची काळजी घेण्यासाठी माझ्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करावी. आणि खोटे आरोप केल्याबद्दल त्यांच्यावर मी गुन्हा दाखल नक्कीच मला करावा लागेल आणि ह्याचं स्पष्टीकरण करून त्यांनाच त्याबद्दलचं शासन व्हावं अशी माझी आग्रहाची मागणी आहे. हा व्हिडिओ हा व्हिडिओ रस्त्यावरचा आहे, हा कुठल्याही दर्ग्यामध्ये नाही. आम्ही सनदशीर सनदशीर मार्गाने मागणी करणारे कार्यकर्ते आहोत आणि जी काही कायदेशीर लढाई आम्ही लढतोय नक्कीच त्याला इथून पुढच्या का काळामध्ये आम्हाला न्याय मिळेल आणि सनदशीर मार्गाने आम्ही तिथं जाऊ. तोपर्यंत आम्ही स्वतःला थांबवलेलं आहे. धन्यवाद.
ताई, कोर्टाने जो निर्णय दिला कोर्ट संदर्भात त्याला स्थगिती दिली, काय कसं बघता याच्याकडे? कारण गेले अनेक दिवसापासून हा सगळा विषय सुरू होता.
मुळामध्ये आता हा जो कायदा तयार झालेला आहे हा संविधानाचा पार्ट आहे. नक्कीच संसदेच्या सभागृहांना अधिकार आहे कुठल्याही प्रकारचा कायदा तयार करण्याचा किंवा बदलण्याचा. त्यामुळे आता हा कायदा हा दोन्ही सभागृहामध्ये मंजूर झालेला आहे. मला आठवतंय की जेव्हा पंच्याण्णव सालचा कायदा आला तेव्हा अनेक लोकांनी एकशे वीस ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि सुप्रीम कोर्टाकडे सुद्धा या संदर्भातल्या पी आय एल दाखल केल्या होत्या. का बरं मग त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की याचीबद्दलची सुनवाई जी आहे ही आधी याच्याबद्दलची बहस जी आहे ती राज राज्यातल्या कोर्टांमध्ये होईल, हायकोर्टांमध्ये होईल. आता सुप्रीम कोर्टाने हे अटेंड केलेत मुद्दे. दुसरी गोष्ट, त्याला स्थगिती दिलेली नाही आहे, हा अंतरिम स्टे आहे आणि याच्यावर सात दिवसाच्या आत सभागृहातलं जे काही म्हणणं आहे, म्हणजे शासनाचं जे काही म्हणणं आहे, या मांडण्यासाठीची मुदत दिलेली आहे आणि याच्यावर पुढची तारीख येईल आणि नक्कीच त्याच्यामध्ये शासन आपली भूमिका मांडण्यासाठी यशस्वी होईल याची मला खात्री वाटते. माझं एकच म्हणणं आहे, जे संसदेच्या सभागृहामध्ये आहेत तेच वकील याच्यामध्ये वकिली करतायत, हे कितपत न्याय याचा भंग आहे, कायद्याचा भंग आहे, याच्याबद्दलची सुद्धा माहिती ही जनतेला कळली पाहिजे. धन्यवाद.